हर घर तिरंगा अभियानाचा वैराग येथील शासकीय कार्यालयांना विसर, प्रशासनाच्या भूमिकेकडे लागले लक्ष. केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने हर घर तिरंगा अभियान 2025मध्येही मोठ्या उत्साहात राबवण्याचे आवाहन करण्यात आले होते. मात्र या अभियानाला वैराग शहरातील काही महत्त्वाच्या शासकीय कार्यालयांनी हरताळ फासल्याचे समोर आले आहे. ज्या कार्यालयांवर या अभियानाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी होती, त्याच कार्यालयांनी या अभियानाकडे दुर्लक्ष केले आहे. केंद्रीय संस्कृती मंत्रालयाच्या सूचनेनुसार महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाने 4 ऑगस्ट 2025 रोजी परिपत्रक जारी केले होते. त्यानुसार हे अभियान तीन टप्प्यांमध्ये राबवायचे होते. पहिला टप्पा 2 ते 8 ऑगस्ट दरम्यान जनजागृती आणि स्वयंसेवकाच्या नोंदणीसाठी होता, तर दुसरा टप्पा 9 ते 12 ऑगस्ट दरम्यान पहिल्या टप्प्यातील कामांची पूर्तता करण्यासाठी होता. परंतु वैराग येथील वैराग नगरपंचायत आणि दुय्यम निबंधक श्रेणी 1 या कार्यालयांनी या दोन्ही टप्प्यांकडे दुर्लक्ष केले. या अभियानाचा तिसरा आणि महत्त्वाचा टप्पा स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रत्येक घर, शासकीय, निमशासकीय, सहकारी आणि खाजगी आस्थापनांवर राष्ट्रध्वज फडकवण्याबाबत होता. मात्र ज्यांनी अभियानाच्या अंमलबजावणीची जबाबदारी घेतली होती, त्याच कार्यालयांना या अभियानाचा विसर पडल्याचे दिसून आले आहे. या गंभीर प्रकारामुळे नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे की जर शासकीय कार्यालयेच शासनाच्या आदेशाचे पालन करत नसतील, तर सामान्य जनतेपर्यंत हा संदेश कसा पोहोचणार? एरवी आदेशाचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई करणारे प्रशासन आता या कार्यालयांवर काय कारवाई करणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.